नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत निमसोडच्या यात्रेच्या पारंपरिक मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे मित्रांनो आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं दाखल झालेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या changbhal चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भावांनो, सबस्क्राईब तेवढं करा. मित्रांनो, राजापूरचा मल्हार पण दाखल झाला बघा निमसोड मैदानामध्ये. मुंबईचा राणा आणि लेंगरेचा राजा आलेले आहेत बघा निमसोड मैदानामध्ये. एकत्र पळणार आहेत का? कसं काय, यापूर्वी पाहिली का जोडी? पहिल्यांदाच पळते. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार अमोल भाऊ.
नमस्ते.
काय कसं काय आज रामाशेठला आणलंय?
हो, आणलं.
मित्रांनो, रामाशेठ दाखल झालाय बघा मैदानामध्ये, सोनगावचा रामाशेठ. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
घरणिकीचा वाशा.
घरणिकीचा वश आहे का? चांगला पायरा आहे आज. यापूर्वी पाहिले का जोडी?
हो, पळाले. वरुडला 3 नंबर केला होता.
बरं बरं, बरेच दिवसानंतर रामाशेठला आणलंय मैदानात. काय विश्रांतीवर होता का?
नाही नाही, नाही नाही, 4 दिवसापूर्वी झरे कुरुंदवाडीचं मैदान खेळलं, 1 नंबर केला तिथं पहिला.
बरं बरं बरं, कुठलं मैदान?
झरे कुरुंदवाडी.
जरीचे इथलं. बरं, कुणासोबत होतं त्यावेळेस?
झऱ्यातला सोन्या बुचला.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? गारडी का? तालुका जिल्हा? बरं बरं, सांगलीच ना आलाय? गारडी. बरं बरं, कोणतं बैल आणलंय काय? मित्रांनो, गारडीचा सर्जा आणि सोन्या दाखल झालेत बघा निमसोड मैदानामध्ये. नियोजन कसं काय आज? घरची गाडी पळणार आहे. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चोराडेचा जुगार आणि पक्ष दाखल झालेत बघा निमसोड मैदानामध्ये. एकत्र पळणार आहेत का? घरचा साज आहे. बरं, गाव कोणतं तुमचं?
कोण शिरस.
खोंडशिरस. कोणता बैल आणलाय काय?
डमरू.
मित्रांनो, खोंडशिरसचा डमरू आलाय बघा मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहेत?
पेड्यासोबत आहे.
पेड्यासोबत पळणार आहे. लका बाबा 85 वर्षाचे असून आलेत, काय सांगशील? तुमचे पैरे करायचे कोणतरी नातेवाईक असतील मला वाटतं. बर, त्यांचंच बैल आहे का?
त्यांचाच बैल आहे.
बर, काय सांगाल मैदानामध्ये दादा, कसं वाटतंय?
मैदान लय चांगलं, मैदान चांगलं आहे.
चांगलं वाटतंय ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातेवाडीचा फुल्या पण दाखल झालाय बघा मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आज?
आज देवी खंडीच्या बॉक्सर बरोबर.
बॉक्सर सोबत आहे का? बरं, आज लय दिवसानं आणला फुल्याला मैदानात.
हे विश्रांती होत होता थोडा.
काय झालेलं एक्झॅक्टली?
झालं नव्हतं काय त्याला, पण बांधूनच होता थोडा, ती तब्येत बिब्येत कमी हा हा, एक नंबर आहे, आज फ्रेश आहे.
बरं बरं बरं, आज आहे का बरी आहे का? आज बरी आहे का तब्येत? व्यवस्थित आहे. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार म्हटलं, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कटगुण.
कटगुण. कोणतं बैल आणलाय काय? कोणता बैल आणलाय?
ठीक आहे.
नाव काय त्याचं?
पेढा पेढा.
मित्रांनो, कडगुणचा पेढा आलाय बघा मैदानामध्ये निमसोडच्या. कुणासोबत पळणार आहे आज? कुणासोबत पळणार आहे? नाव काय त्याचं?
ते बाहेर पायरा आहे.
बरं बरं, पायरा नाव माहीत नाही का तुम्हाला? काय नादा पोटे आलाय का काय? नाद लय आहे तुम्हाला बैलगाडीचा म्हटलं.
मग नाद 68 सालापासून करतोय.
बर बर, 1968 पासून नाद आहे होय?
85 वर्षाचं वय आहे माझं.
बर बर बर, 85 वर्ष वय असून तुम्ही आलाय मैदानात, काय वाटते?
काय वाटतं माझं, काय काय हाऊस, मला समाधान.
समाधान आहे. बर, चालतंय बाबा. गाव कोणतं तुमचं?
डिस्कळ.
डिस्कळ. कोणता बैल आणलाय काय?
बाजा.
बाजा आणि
बाजा आणि माता बुवा बाकरवडीचा सोन्या.
बरं बरं, कसं काय नियोजन आज?
हाय बरं.
बरं आहे ना? कुणासोबत आहे?
तोंडलीचा बाजी.
बरं बरं, यापूर्वी पाहिले काय?
हा, पहिल्यांदाच आहे.
यापूर्वी पाहिले का जोडी? पहिल्यांदाच पाहिले. मला असं काय आलं की कनेरगडच्या माणिकचे तुम्ही सुट्टी मेकर आहात, कसं काय?
नाही.
नाही. बरं बरं, माणिकला आणले? कुणासोबत आहे पायराज?
कॅमेरावाले कॅमेरा इकडे फिरवा
बर बर, चालतं. बापू पण आलेत, सर्वांचे लाडके बापू. काय म्हणताय बापू, आज कसं वाटतंय मैदान वगैरे?
चालू.
दररोज काय विश्रांती विश्रांती घेता का नाही काय?
नाही नाही, विश्रांती घ्यायची नाही.
का बरं?
नंदीचा आशीर्वाद विश्रांती नुसतं आपला.
बाकी काय तब्येत बरे आहे ना?
मग आहे.
व्यवस्थित चालतंय. भाऊ, गाव कोणतं तुमचं? चोराडे. कोणता बैल आणलाय काय? स्वराज आणि सोन्या आणि पिंट्या. आणि पलीकडचं? बर बर, एकत्र पळणार आहे का सोन्या आणि पिंट्या? बर बर, नंद्या कुठला? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? गंगोती. कोणतं बैल आणलं काय? मित्रांनो, गंगोतीचा मल्हार आलेला आहे बघा मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय? बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पारेकरवाडीचा चंदर पण दाखल झालाय बघा निमसोडच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहे काय? विराट कुठलं? बर बर, गोरेगाव वांगीच्या विराट सोबत पळणार आहे आज. गाव कोणतं तुमचं?
पुणे.
पुणे. कोणता बैल आणलं कसं काय?
वायर शारदा पाटील.
मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा वायर आलेला आहे बघा निमसोडच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन वायरचं? पायरा नाही माहित. बर, गाव कोणतं तुमचं?
वाघेरी.
वाघेरी. कोणतं बैल आणलं काय?
सैराट आणि चिमणी.
मित्रांनो, वाघेरीचा सैराट आणि चिमणे आलाय बघा. एकत्र पळणार आहेत का?
नाही, पैसे.
पैरे वेगळे वेगळे. बर बर, चालतंय.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वाजर.
वाजर. तालुका जिल्हा?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर, सांगलीवरून आलाय.
हां.
कोणतं बैल आणलं काय?
साजन.
मित्रांनो, साजन आलाय बघा, एक शिंगी साजन. कुठं कुठं मैदान झाले साजनची नामांकित, कसं काय?
मैदान रेवणगाव 2 नंबर.
बर बर, आज कुणासोबत आहे पायरा काय?
आज ते मालकाने केला पाहिजे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सोन्या डॉन पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा रुद्र आलेला आहे बघा. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
ह्याच्याबरोबर आपल्या गर्णिकेच्या छाब्यावर.
छब्यासोबत आहे.
हो.
यापूर्वी पाहिले का जोडी?
हो, पळली ती.
कुठे पळले?
ह्याला काशीगावचं.
कासेगावला पडले. बर बर, चांगला पायरा आहे आज.
हो, चांगलं.
आणि रुद्रा पण आपला चांगला आहे, म्हणजे आता गुलालात आहे सध्या.
हो आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरसाळीचा जीवा पण दाखल झाला पण निमसोड मैदानामध्ये.
गाव कोणतं तुमचं?
दारपुडी.
दारपुडी. कोणतं बैल आणलं काय?
बायजा.
मित्रांनो, दारपुडीचा बैजा दाखल झाला बघा निमसोड मैदानामध्ये. आज कसं काय, कुणासोबत आहे पायरा काय?
आज निमसोडचा पिस्टन आहे.
बरं बरं. बैजा काय दोन्ही खांदी पळतो का?
हा, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पेठ. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बकासूर आज मैदानात दाखल झाला बघा निमसोडच्या. आणि आज दीपक मुरुम साखरे यांच्या सुंदर सोबत पळून गट पास केलेला आहे बघा, पहिल्याच गटामध्ये पळाला आणि त्यांच्याच घरचं म्हणजे साम्राज्य पण दाखल झालं आहे बघा. दोन्ही घरचे साज आज मैदानात दाखल झालेले बघा. गाव कोणतं तुमचं?
वाटर किरोली.
वाटरकोली. कोणतं बैल आणलं काय?
बाहुले.
बाहुल्या आला मित्रांनो. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
मोबाईल शेटच्या साम्राज्यावर.
साम्राज्यासोबत. कसं झालं पायरा काय?
काय फोन केला.
बरं बरं बरं. पहिल्यांदा जोडी पळते ना ही बाहुल्याची आणि साम्राज्याची.
हो, पहिला
साम्राज्याचं पळ कुठं बघितलं यापूर्वी मैदानामध्ये तुम्ही? कसं व्हिडिओ वगैरे बघ, कसं वाटतंय पळ बैलाचं चांगलं वाटतंय ना?
व्हिडिओ वगैरे फेरायचं. चांगला
बकासूर सोबत पळण्याची इच्छा आहे का कसं काय?
बघ पुढचं नियोजन.
बरं बरं बरं. मित्रांनो, बाहुल्या बघू शकता आपण, साम्राज्यासोबत पळणार आहे आज. चालतंय, शुभेच्छा. कर भाऊ, काय म्हणताय आज बकासूरचा पायरा आज सुंदर सोबत कसं झालं काय?
नमस्कार. मामांनीच केलं तर नियोजन.
बरं बरं, मामांनी नियोजन केलेलं. आणि काय आज सकाळी असं मला काय आलं की वाकेश्वरला बैल पळणार आहे, अंदाज असा त्या एकदम पायरा चेंज झाला का काय, कसं काय?
काय आता ते पब्लिक पण त्रास देते ना आता प्रत्येक मैदानावर, त्याच्यामुळे जरा ह्यावेळेस कोणत्या मैदानात पाळणार आहे ते सांगितलंच ना आम्ही.
हां, बरं बरं. म्हणजे खूप जण येतात म्हणून का कसं काय?
हा, पब्लिक पण खूप त्रास देते ना बैलाला.
बरं बरं. पण तेवढे फॅन आहेत ना आपल्या बकासूरचे.
आपण आता त्याला आराम भेटला पाहिजे.
बरं बरं
त्याला दिवसभर आता आम्ही एवढ्या लांबून येतो 200 किलोमीटरवरून, त्याला आराम पण भेटत नाही.
बरं बरं. आज सुंदर सोबत पहिल्याच गटामध्ये पाहिले, कशी पाहिली जोडी काय?
चांगले पाहिले. हा,
चांगली पाहिली ना? यापूर्वी कुठल्या कुठल्या मैदानात पडली ही जोडी?
त्यापूर्वी पुसेगावला एक पडले आणि घरणिकेला.
गर्णिकीला पडली.
घरणिकेला एक नंबर केला आणि पुसेगावला 3 का 4 केलता.
आणि इथलं मैदान लय लकी आहे बकासूरसाठी, कारण बाईजासोबत पळून एक नंबर केलेलं त्यानं त्या मैदानात.
हो, मागं पण आपण बायजा. हो
ज्यावेळेस एक नंबरची खरी आतुरता होती तुम्हाला आणि खरं पाहिजे होता एक नंबर.
हो
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. त्याला पण आणले का आज?
हो
बरं बरं. आज त्याचा बाहुल्यासोबत पायर आहे, पहिल्यांदाच पळणार आहे जोडी.
हो, बाहुल्यासोबत पहिल्यांदाच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दोन्ही.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, बकासूरचे कट्टर फॅन ज्यांनी आपल्याला वाकेश्वर ते निमसोडपर्यंत आणलं ते आहेत आपल्यासमोर. दादा, नाव सांगा तुमचं.
मारल मारल मारल.
नाव सांगा तुमचं.
माझं नरेंद्र जगदाळे.
बरं बरं. काय सांगाल, आज इतक्या लांब आलाय बघायला, किती किलोमीटर आलाय?
जवळजवळ 40 किलोमीटर आले आम्ही.
बरं बरं. वाकेश्वरला गेलेला पहिल्यांदा, बकासूर इकडे येणार आहे म्हटल्यावर इकडे आला का?
ते आम्हाला फेक न्यूज आली होती आम्हाला, वाकेश्वरमध्ये येणार आहे बकासूर म्हणून.
बर
तुम्ही सांगितलं आम्हाला बकासूर इकडं आलाय म्हणून आम्ही इकडं आलोय.
बर बर बर. आणि काय तुम्ही म्हटला घरची काय शिव्या घालतात, पण बकासूर जिथल्या मैदानात असतो तिथे येतोच आम्ही.
ते काय होतंच तेवढं, घरची म्हणतेच बकासूर सगळं जा, असं थोडं मुळशीला जा म्हणते, असं थोडंच आहे ना.
बर बर बर. कुठं मुळशीला काय? बर बर, चालतंय.
नाही, जवळ असल्यानंतर आम्ही येतोच बकासूरसाठी.
बर बर.
अभिमान वाटतो ना आपल्या भागात आल्यावर?
जबरदस्त अनुभव.
बर बर. आता गट बघितला, कसं वाटलं काय?
सुपर सुपर गाडी पडेल जोरात, एकदम चांगली पडली गाडी.
चांगली पडली ना? बर, चालतंय का? कुंदलचा बादशाह पण दाखल झाला बघा आज निमसोडच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
सुरली,
सुरली, तालुका जिल्हा?
कराड.
बर बर. कोणता बैल आणला काय?
घरचा
नाव काय साहेबराव आला मित्रांनो सुरलीचा.
साहेबराव.
नियोजन कसं आहे आज?
नियोजन भावांनीच केलंय, आमच्याकडे काय नाही.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? जायगाव. कोणता बैल आणलं काय? ह्याचं नाव काय? काय? झिंजा. जायगावचं झिंगा आलाय. आणि ह्याचं नाव काय?
KTM.
KTM. नाव भारी ठेवलं तर. आज एकत्र पळणार आहेत का? बरं बरं, घरची गाडी. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? आंबोडे. कोणता बैल आणलाय का? मित्रांनो, आंबोडेचा मेजर आलाय बघा निमसोड मैदानामध्ये. कदमवाडीचं आहे का? बरं बरं. कुणासोबत पळणार आहे दादा आज? कनेरखेडचा माणिक सोबत. पहिल्यांदाच पळते का जोडी?
हा, पहिल्यांदा.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, जावेद भाई यांचा सर्जा पण दाखल झालाय बघा आज निमसोडच्या मैदानामध्ये. दादा, कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय? सर्जासोबत. निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पळणार आहे आज. यापूर्वी पळाली का जोडी का पहिल्यांदा? पहिल्यांदाच. बरं बरं. वेगाचा बादशाह म्हणजे निंबाळकर सरांचा सर्जा दाखल झालाय बघा आज निमसोडच्या मैदानामध्ये आणि आज जावेद भाई यांच्या सर्जासोबत पळणार आहे. विठ्ठल नाना नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदाच जोडी पळते, कसं काय झालं, काय नियोजन काय?
हां, पहिल्यांदाच सरांनीच केले ना जाहीर.
बरं बरं बरं. कसं वाटतंय मैदान काय? निमसोडचं यात्रेचं मैदान आहे आणि वाकेश्वरला नाही गेला आज?
मैदान चांगलं आहे मैदान. हां, इकडं आले.
बरं बरं. मुशरफ काय गुरुच्या पायावर पाय देतो, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे त्या दिवशी गाडी तुम्ही नव्हता आला, त्या दिवशी मथुर आणि सुंदरच्या गाडीवर नव्हतं, काय सांगाल त्याबद्दल?
मुश्रीफ आहे की.
आहे की, पण काय सांगाल, कशी चालवली गाडी?
चांगली गाडी आणली त्यांनी.
फोन केलेला तुम्हाला फायनलच्या आधी?
गाडी त्यांनी चांगली आणली.
चांगली आणली ना? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो. गाव कोणतं तुमचं?
शिरसवड.
शिरसवडी. कोणता बैल आणलाय काय?
हे बघून
शिरसवडीचा बबन दाखल झालाय बघा मित्रांनो निमसोड मैदानामध्ये. नियोजन कसं काय आज?
पळायला गेला.
पळायला गेलाय का? बरं बरं. शिरसवडीचा बंड्या पण दाखल झाला बघा आज मैदानामध्ये. कसं काय आज कोणासोबत आहे काय?
घरचा घरचा बाज शिवा.
नाव काय? शिवासोबत पळणार आहे आज. घरचा साज पळणार आहे आज. हो. काय म्हणताय, आज शाळा बुडवून आलं की?
शाळा सुट्ट्याला आहे.
सुट्ट्या लागले ते. बरं बरं. कुठला बैल आणला काय?
हे काय किस्मत.
किस्मत. गाव कोणतं?
मायणी.
मायणीचा किस्मत आला मित्रांनो. आज कुणासोबत पळणार आहे काय?
बावऱ्या.
कुठला बावरे? शेवाळ्याबांचा बावऱ्यासोबत. चांगला पायरा आहे. पहिल्यांदाच पळते काय यापूर्वी पाहिले जोडी?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बरं बरं. मित्रांनो, किस्मत आणि शेवाळ्याबांचा बावऱ्या आज एकत्र पळणार आहेत. निरखेडचा माणिक पण दाखल झालाय आज मैदानामध्ये.
कोणतं तुमचं?
दिघंची.
दिघंची, तालुका जिल्हा?
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरं बरं. कोणतं बैल आणलंय काय?
बाजा.
आटपाडीचा बाजा आलाय मित्रांनो. आणि पुष्पा का? एकत्र पळणार आहेत का?
नाही नाही,
वेगळ्या वेगळ्या पायऱ्या. कसं काय नियोजन आहे बाजेचं?
बाजा नियोजन अजून तसं काय नाही.
बरं बरं, म्हणजे व्हायचं आहे पायऱ्या.
व्हायचं आहे.
बरं, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
गाव जांभूड आमचं.
जांभोडी, तालुका जिल्हा?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. कोणता बैल आणलाय काय?
इथं आहे आणला आपण.
मित्रांनो, माळशिरसचा दाजी आलाय बघा. कसं काय आज नियोजन कुणासोबत?
आणि चुंबळे सोबत आहे, पलीकडे चुंबळे आपला बारका.
चुंबळे का?
हा.
बारीत का? तुमचंच आहे का, घरचं आहे का?
हा, घरचं आहे. यांचं चुंबळे.
बर बर बर.
आपलं.
चुंबळेचे मालक एकत्र पळणार आहेत का?
हा, एकत्र.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सोहोलीचा शिट्टी आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? खेराड विट्याचा सरदार पण दाखल झालाय बघा. सोहोलीचा सुंदर पण दाखल झाला बघा निमसोड मैदानामध्ये. मित्रांनो, राजा पण दाखल झालाय बघा आज मैदानामध्ये. पृथ्वीराज खुतवट दादा यांचा राजा आणि आज लक्ष्मणराव सोबत पळणार आहे. पहिल्यांदाच पळते का जोडी पळाली?
पळाले.
कुठे पळाले?
लय ठिकाणी पाहिले, इथंही पळाले, गेल्या मैदानात जत्रा अड्डा होता तेव्हा पळाले.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फुरसुंगीचा लक्ष्मणराव पण दाखल झालाय बघा मैदानामध्ये. ह्याचं नाव काय? आणि शेवाळ्याबांचा बावऱ्या पण दाखल झालाय बघा. बाबा काय म्हणताय, आज किस्मत सोबत पायरा केलाय बावऱ्याचा, कसं काय झालं पायऱ्याचं नियोजन काय म्हणजे?
नमस्कार. हो, पायरा आमची सागर बंधननी पायरा केलाय.
बर बर बर.
हां, बराच दिवस चालला होता आणायचं.
कुठं बघितलेलं त्या वासराला कसं काय पळताना?
2-3 वेळा पाहिलेलं आहे वासरू, चांगलं पळतो वासरू.
बर बर बर. बावऱ्याला जरा गॅपवर ठेवलेलं का? बरेच दिवस नव्हतं मैदानात काय?
पायाला काचलं त्याला.
बर बर. आता आहे का व्यवस्थित?
आता झालं बरं, आज बघू आता काय.
बर बर.
मध्ये मैदान केलं एक, त्यांना गाडी मार खाल्ली. मला वाटतं कुठलं मैदान केलं आपण, पाऱ्याचं मैदान केलं, पाऱ्याच्या मैदानात मार.
फार आहे फार.
मित्रांनो, नियोजनाचा बादशाह म्हणून संबोधलं जातं असं दैवत शेठ आहे तो आपल्या समवेत. दैवत शेठ, सोन्याला तिकडं आज कुठे आपल्या वाकेश्वरला आणि तुम्ही इकडं कसं काय फाजीला आणलंय का?
तिकडे वाके फाजीला आणलंय.
बरं बरं. असं का वेगळं वेगळ्या मैदानात काय?
नाही, तिकडे त्याचा पायरा त्या मैदाना होता, ते तिकडे पण हे इकडे पण.
बर बर बर.
एक मार्गावरती असल्यामुळं तिकडे त्याला सोडून की हे आले पुढं असं झालं.
बर बर, चालतंय, शुभेच्छा आबा. आणि नक्कीच गाडी गोलालात राहिली हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
गाव कोणतं तुमचं?
भूषणगड मोरेवाडी.
बर बर. कोणता बैल आणलं काय?
देवा.
भूषणगडचा देवा आलाय मित्रांनो आज निमसोडच्या मैदानामध्ये. कसं काय आज कुणासोबत आहे काय? कुणासोबत पळणार आहे?
ते कोल्हापूरचा बैल आहे.
कोल्हापूरचं बैल आहे. बरं, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? पेटनाका. कोणता बैल आणलं काय?
राजांना.
मित्रांनो, MM नानांचा राजा पण दाखल झाला बघा निमसोड मैदानामध्ये. आज वाकेश्वरचं पण मैदान होतं, तिकडे नाही गेला कसं काय?
नाही, हे पारंपरिक मैदान आहे यात्रेचं, त्यामुळे या मैदान पायरा काय माहित नाही, भावान केला.
बर बर बर. कुणासोबत पळणार आहे आज? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
बिलवाडी.
बिलवाडी, तालुका जिल्हा?
बर बर. कोणता बैल आणलाय काय?
शंभर बेलवाडी.
भिलवाडी का? भिलवाडीचा शंभू आला मित्रांनो. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन ऐनवाडीचा तो काही इथं बांधलाय ऐनवाडीचा सागर.
ऐनवाडीचा बैल आहे का? बर बर. पहिल्यांदाच पळते का जोडी?
हो, पहिल्यांदा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? कोणता बैल आणलाय काय? पक्ष. मित्रांनो, पक्ष आलाय. गाव कोणतं? देवी खिंडीचा पक्ष आलाय बघा.